आपल्या सर्वांना कल्पना आहे की काल राहुलजी गांधी यांनी हरियाणामध्ये कशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली निवडणूक आयोगाने मत चोरी केली याच्या बाबतीत सविस्तर प्रेझेंटेशन आपल्याला केलं. तशाच प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये, माझ्या काटोल मतदारसंघामध्ये आम्ही गेल्या तीन महिन्यापासून जवळजवळ साठ लोकांची एक टीम लावली होती आणि त्या टीमनी संपूर्ण मतदार यादीचा संपूर्ण अभ्यास केला, संपूर्ण कागदपत्र जमा केले आणि त्यामध्ये असं आढळलं आहे की काटोल मतदारसंघामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी झाली. पस्तीस हजार पाचशे पस्तीस मताची मतचोरी काटोल विधानसभेत झाली. त्याच्यामुळे अनेक ठिकाणी जे सध्या आमदार आहे त्यांचेच भाऊ त्यांचेच भाऊ दिलीप बाबूलाल ठाकूर यांचं जर आपण नाव पाहिलं तर एका ठिकाणी दिलीप ठाकूर आहे, दुसऱ्या ठिकाणी दिलीप सिंग ठाकूर आहे. म्हणजे दोन्ही ठिकाणी त्यांचे नाव, इकडे मतदान करा आणि इकडे मतदान करा. त्याचप्रमाणे आमदाराचे दुसरे भाऊ जे आहे मुन्ना ठाकूर, त्यांचं सुद्धा एका ठिकाणी मुन्ना ठाकूर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुन्ना सिंग ठाकूर आहे. अशा पद्धतीनं डबल मतदान मोठ्या प्रमाणात आमच्या मतदारसंघामध्ये झालं. त्याचबरोबर झिरो नंबरचे घरं याचे मोठ्या प्रमाणात याद्याच्या याद्या त्या निमित्तानं झिरो नंबरच्या घराच्या त्या निमित्तानं आहे. कोणताही घर क्रमांक नाही याच्यामध्ये. झिरो नंबरचे घर आहे, कोणताही घर क्रमांक याच्यामध्ये नाही. त्याचबरोबर मुलाचं आडनाव एक आणि वडिलांचं आडनाव एक अशा पद्धतीनं सुद्धा त्या निमित्तानं नावं त्या ठिकाणी आलेली आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मध्य प्रदेशमधनं सुद्धा मतदान झालं आहे आमच्या मतदारसंघामध्ये. मध्य प्रदेशमधनं जेवढे लागून मतदान, जेवढा लागून एरिया आहे त्या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान झालं. आमच्या मतदारसंघात सुद्धा मोठ्या प्रमाणात मतदान झालं.